नाही हो बहिणी वनीच चला ना. मग राख्या लेना भाऊले. बडासे लेना शे का राख्या? साड्या लेना आहेत. मग तुम्ही नाही ना असं टाइमपास करी करीत मागे होतीस गड्या वनी. मला पटच नाही अशी. जे करणार ते चटपट कर लेव. मग काय नाही मायणी बो टाइमपास जाणार ना आपले. जाईस नाही मोके. मग आणि रक्षाबंधन कितली गर्दी राहतीन, कोण पेढा लेणार, कोण राख्या लेणार, कोण गिफ्ट लेणार, बहिणीसना कुर्ता, कोण काय लेस, कोण काय लेस. मग आणि म्हणून गर्दी होई जात म्हणून बघतो. किती बी गर्दी राही म्हणता ते. हा मग.
हाजी माया अक्का ना इराणूच ना आवर सावर कराना होता घरमा साफ सफाई. काले भाऊ येवाव शेतस. मग हा, शे का नाही?
आमनी बहीणले आको काल लेवाय मुराई लेवाले. रक्षाबंधन ना दिन येवाय लेवाले भाऊ. हा, उजी मोठे का करन ती बहीण? हा, मी जास्त म्हणजे जास्त दखतो भाऊ काल इसनी उभा रावाय ती लेवाले. दुसर का भाऊ आजी लागता. लजाता बहीणले, रातभर ठेवता, दोन राता, तीन राता म्हणा. मग दुःख सुखन्या गप्पा, मन मायना काढ, कुडाना बटाने म्हणते मन करता. पण कसा ना काय बी, तीन भाऊ या अशा दगास माने, उकळच्या कोंड्या. करस काही, दावास काही. आई साहेब, तुम्ही ना अशी बहीणच नाही की म्हणा माहेर माहेरना लोकेस उतरणार ते, तुम्ही म्हणा भाऊ तरी उतरतील, म्हणे मायवर तरी उतरतील, बापवर तरी उतरतील. त्यासनी काय तुम्ही इथलं काय करलेले? मग त्यासनी त्यासनी आयपत्रमाने करतास ना त्या. मग तुम्ही म्हणजे कशा बी करतस? हा, इथं काय खुलस नाही बी ना का? आई साहेब, आपण तुमले आई साहेब, आई साहेब, आई साहेब करी करी डोकावर ना चढो, डोकावर धरो. तुम्ही खुशाले मन माय माहेरा लोकेसे बोलतस.
अक्का, तुम्ही आडे चुन्नी चट चट माऊली वीज आहे बरं, चप्पल उपटना मारणं पडी म्हणतो. जाऊ द्या ना काय, तुम्ही बी ऐकत ते सोनार करत ना, सोडी द्या ना. मग चला का दुकानावर जाऊ आपण, का बबिता मा त्या बडा तरी वाट दखी राहना होती ना. मग बडा तरी वाट दखी राहना होती. आपण अशी ते साडी राहील म्हणे. बडा जण चालले ग्यात लेवा देवान कुर्ता. आपण उजी मागे राही होता अक्का, खरंच आपण बाया उजी चाप्टर. हा, आपण सारखं बडा गावना संग्रह करू अक्का. पण दका ना तुम्ही ना ते बबितानं काम. मग.
चला बहिणी म्हणे मग चला. काय तिला बोलीसे फायदा नाही शेव तुले. टीना राणी, जाऊ दे जरा सोड. हा. नाही हो, राख्या गण बडाई नाही शेती साठे. पण कोणती रे कोणती राहू दे हो. या बहिणी म्हणे भिवून येत नाही लवकर. हा. मस्त पेडाना बाक्स राख्या लेवा जात्यात ते बरं. अशाच करू इसनी. I my संध्याकाळ. काय नाही मायनी बो. मग दडा दडा चाल देऊ ना बरं. हा. काय नाही हो माय खरं. आई साहेब, आई साहेब. आता या आजी माय आता दुनिया भारी राख्या शेतीस. तर काय किती धूळ गर्दी तुटी राहिनी म्हणतो. मग चालतीस तुम्ही बी. हा. कुठे बी लेलाच राख्या. आता चार मारा हो ना. आता आम्ही बडा जण आडे शेतीस तुम्ही एकल्या तरी जाई बिन. मग अरे मस्त बरं आई करा का तो. आणि एक डझन राखीवर दोन राख्या फ्री दिरा ना बिचारा. मग हा. अव बांगी फ्री नको पाहिजे म्हणा. हा, राखीच पाहिजे अशी बी निराज बरं. आव, निसं तू साडी ना तुकडाही बांधी दिला ना, तरी मग ते राखी समजास अशी रास. मग, हा, थांब दक, इराण उतरडे.
आजी माय याच्यात तुमचे ज्ञान ज्ञान शे, या लवकर आत्या. उठ वा, उठ ना, तू बी काय पडी गे बेटी तुम्ही गई तू चाली चाली. माय व, नवा तर निशे ना चांगली टीना तू. आई साहेब चांगला दखी द्या मला राख्या. मन भाऊ करता बेला जासू ना मग. हा. अरे बबिता ताई त्या कथा घ्यात. येऊ ना इसी बेदडा दडा आटे. हा, अशा टाइम कर देते ना या अक्का. हा. आणि जाण टाइम पण सगाई करते ना म्हणते म्हणतो कोदाव बी देवात नाही मग राख्या असली. अक्का, अक्का, आम्ही लय उन्होता बिन तर राख्या. हा, आम्ही काय लेवान गरज नाही शे, का कितला बडायना राख्या लय नव्हता. आम्ही हात मा दखिले आमना वाल्या. दखो माय, दखो माय. मी आडे तुमनी वाटच दखी राहिनो, वाटच दखी राहिनो. तुम्ही खुशाले तर लय उन्यात राख्या. माय व काय कमाले बिन तुमनी. माय व संग सोबत आहे बाया तुम्ही खुशाले आई करतीस बिन. माय व खरं नाही दादा. आ, का दादा दका या तर लिहिलं द्यात आम्ही. कुठे बी लेण्यात म्हणतो राख्याच राख्याच बो.
बहिणा, तुम्ही काय लाई बी तिथं आहे अशी? आमले टाइमपास करायला लाई राहणार का? तुम्हाला आम्ही बडा गिरायक म्हणा फिरी फिरी जाय राहणार बरं. जा बा निघा आडे.
नाही रे दादा, नाही रे, आम्ही लेना शे ना भाऊ राख्या. सांग कशा दिद्यात?
अक्का, राख्यास का भाव नका कर, ज्या तो ना दाम दिदी जात बरं. हा, राखेस का आईनी वस बिना अक्का. मग आपला भाऊ तरी मोठं कोणीच नाही. मग भाऊ पाठी राखा रास अक्का. मग आपण कशी वाट दखतस रक्षाबंधन न त्यानं भाऊ बहीण आई प्रेम न नातं रास अक्का. हा, अनोखा बंधन रास. मग आणि कधी तुटस तुटस नाही बरं अक्का. कितलं का लढाया भानगडी बी जायत ना, पण नाहीच तुटावत. हा, माहिती शे का 100% महिने ना. हा, 1च टक्का अशा होतीन की त्या लढाया करीस नाही, बोलतच नाही, अशी तशी राहणार का जातच येतच नाही. पण दुःख सुखले जाणंच पडस अक्का, भाऊ बहीण कधी नाही आईवस. मग अरे एवढं तेवढं लागू रास, इथलं नाही धरणं पडस ना अक्का. मग आता आपसारखा भाऊ काही नाही का आपले मिरी तुरी करी पट्टस, पण आपण काय तर मनवर धरतस ना मग अशी रास.
हा, माय दखो दीदी, माय दख, तू इथलं बोली गई ना, मना डोळ्यास माई दोन दोन धारी लागी राहिन्यात. हा, बीन खरं सांग बा तुनी. म्हणा मन भाऊने देवास बीन, पण लेवा देवावर ते नाही हा दादा. अशी भाऊ तू उन्हा का बनी, भाऊ तू यस का बनी, तो सांगस, बहीण तू ई लागत जाय, 8-15 दिन मा 4-5 दिन रही जात जाय, आराम करी जात जाय. मग ते भाऊ जाणता ना घरच चांगलं वाटस रे राजा. मग तू कितला हे बलावशी म्हणा बनी का एकल पाहिन आती उन्ही आहे टीना. मग बनस नाही रे दादा म्हणतो, अशी तशी सांगे होता तो रागी बरस तो फुगासतो, फुगासतो. मग चाल माय, चाल मग, काल म्हणा पोलीस दादा ये रायना. मग चाल माय का, त्यान तयार करणं चांगली साफसफाई करणी पडी, पण त्याला गाणं अजिबात चालत नाही बरं. मग दादाले.
चला मग ताई, तुम्हाला राख्या बिका लेवा ग्या होतीन ते म्हणी दुकान खाली करतस का? दखिल्या किती लाईन लागेले बरं म्हणी दुकानवर. तुम्हाला चार पाच जणेसना कुर्ता अख्खा मला गिराईक रोखी धरेले. मग काय कमाल करतस तुम्ही?
चला बिन चला, मी काय सांग ना, आता ना मिठाई लिहिलूत मी, घर निघ जाऊत बरं. हा, मग कशी काले लागे ना माय मिठाई. ताटवर ऐ कराले भाऊसले खावाडाले एक एक पाकिट लिहिली होती, निघ जाऊ. आहेत मग तुझी पाय दुखायला लाग्यात बाई. तुम्ही दोन एक जण जायचं लई या, आम्ही बाकी जण गाडी थांबा ठेवतोस मग. हा, माय तुझी दैड पण साईड पण जोगी लागेल होतं ना वाला. हा, मला ते दल्ले दपडी वी जायला तू.
<laughs> अक्का, तुम्ही बोले ना कोडे बी, तुम्ही काही बोल पट्टस बिन डम करी, टम करी. चला मग चला अक्का, बरं लवकर.
बहिणी वनी, चला आता घर बरं, गोन बडाईनी मिठाई लेवाय गी, बडासा पेढा लेवाय ग्या. मग आता काहीच राही नाही, काले रक्षाबंधन धुमधाम मा करजात बरं बहिणी वनी. हा, काले तर का श्रावण सोमवार बी शे.
अक्का, काय करतीस बी ना ते मग चाल राहणार का? काले शे ना पहिले महादेव बाबाले पुंजी सूत मग आणि पुंजी पांजी उनुत का मग राख्या बेटी येसूत महादेव बाबांजोगे. आपला बिचारा पाठी राखाशे, आपलं बी रक्षणच करस. अके सुरक्षण रक्षण करस बिचारा. दका अक्का, तुम्ही ओली बी जाऊ द्या बरं. हा, मग अक्का, मी काय सांग ना तुमले आते, तुम्ही शे ना ताना नाही लेवा ना अक्का, ते डायरेक्ट आहे ना, वोले वाटल्या द्या. आणि तुम्हाला वावरे बिवरे बडा पाक बी जायलच म्हणा. तुम्ही बी फिरी फारी या मग जरा असं अशी म्हणा म्हणणं.
काय रे बहीण, काय नाही पण आदत म्हणा आडो रे. तू नान नाही तसं कोण खवाडीन, कोण करी बरं? दोन माणसं ठोकर पण खाणार आहे तस. मग मोठे बी जाय ते वस का बरं बहीण, तूच सांग ते. मग चाल बिन चाल मा. गाडी घुंगराची घेऊनी बंधू माझा येईल ग. राखीच्या सणाला मला माहेरी नेईल ग. माहेरच्या मायेनं आंब्याचे हाय वन, येईल बंधू माझा विश्रांती घेईन ग. नाते हे प्रेमाचे बंधू माझा जपेल ग. राखीच्या सणाला मला माहेरी नेईन ग. गाडी घुंगराची घेऊनी बंधू माझा येईल ग. राखीच्या सणाला मला माहेरी नेईन ग.
आई साहेब, बडाईना गाणं म्हणलं ना तुम्ही, मन डोया मडसा डये डये पाणी गई राय ना बाई.
काय करायचं मन भाऊनी वाट देखी राहिनो मी. हा, मग राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरा नाही बरं का. तरच तुम्ही असे नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा.